नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण दिवाळीची रेसिपी बघतोय, सुक्या खोबऱ्याच्या करंज्या, म्हणजे ओला नारळ नाही, सुका खोबरं. तर त्यासाठी इथे मी 1.5 कप मैदा घेतला आहे या कपाच्या मेजरमेंटनी आणि 1 कप बारीक रवा घेतलेला आहे. हे आपल्याला आवरणसाठी आहे. आपण सारण मग बघूया. पहिले पीठ भिजवून ठेवूया. थोडंसं चिमूटभर मीठ घेतलेलं आहे आणि आता आपण याच्यामध्ये ना 5 टेबलस्पून कडकडीत तेलाचं मोहन घालून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. मी तेल आणते गरम करून. एकदम धुवाधार तेल आहे. हे बघा, हे 5 चमचे तेल आपण घातले. आता हे गार होऊ देऊ आणि मळून घेऊया आपण. हे सगळं तेल आपलं ना या पीठ मैदा आणि रव्याला चांगलं चोळून घ्यायचं आहे. ते बघा, आपलं पीठ छान एकत्र सगळं तेल लागलं आहे. अशी जर मूठ वळली तर छान वळते. आपण हे थोडं थोडं पाणी घालून याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, आपला करंजीसाठी आवरणचं जे पीठ आहे ते बनवून तयार झालं आहे. आता आपण याला 3-4 तास तरी मिनिमम झाकून ठेवूया. इथे आपण आता सारण बघतोय करंजीचं. तर गॅस चालू केला आहे, कढई ठेवली आणि कढईमध्ये 2 कप आपण खोबरं घेतलं आहे, सुकं खोबरं, ते आपण भाजून घेऊया. 1 कप बारीक रवा घेतलेला आहे, झिरो रवा. 1/4 कप चण्याचं पीठ घेतलं आहे म्हणजे बेसन. थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेत, ते पण आपण थोड्याशा तुपामध्ये भाजून घेणार आहोत. खोबरं आपलं छान भाजलं गेलं आहे, आपण काढून घेऊया. आपण थोडंसं तूप घालू त्यामध्ये आणि आपला रवा भाजून घेऊया.
आता आपला रवा भाजून झालेला आहे, तो आपण काढून घेतला आहे. आता परत एक चमचा तूप टाकून आपण हे जे बेसन आहे डाळीचं पीठ ते आपण आता भाजून घेतोय. आपण थोडंसं तूप घातलं आहे म्हणजे आपलं बेसन छान भाजलं जाईल. त्यामध्ये आपण टाकतोय हे जे बदाम, काजू वगैरे ड्रायफ्रूट्स होते ते मी मिक्सरमधून काढले होते, ते आपण त्याच्यामध्ये घातलेत. तेही बेसनबरोबर परतून घेतोय. परत थोडंसं तूप घातलंय. त्यामध्येच आपण आता 1/4 जी आपण मिल्क पावडर घेतली 1/4 कप, ती घालूनही आपण आता परत छान परतून घेतोय. आपलं हे छान सगळं काही परतून झालेलं आहे, आपण काढून घेऊया रव्यामध्ये. तर आपण सगळं मिक्स करून एकदा मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत, कारण त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्सचे काही काही दाणे आहेत म्हणजे अर्धे राहिलेले, तर ते करंजीमध्ये त्रास होईल. त्यामध्येच आपण घालतोय पिठी साखर. तर आपण हे मिक्सरमधून काढून घेतले, छान बारीक झाले. आता आपण करंज्या करायला घेऊया. हे करंज्यांचं पीठ साधारण 3-4 तास तरी भिजलेलं आहे. आपण आता ते एक तर पाट्यावर वाटायचं किंवा आपण आता असं मिक्सरमधून फिरवून घेतोय, नाही तर तुम्ही पाट्यावर पण कुटू शकता. याच पद्धतीने सगळं पीठ आपण करून घेऊया. परत हे छान मळून घ्यायचंय.
आपण त्याच्या आता लाट्या करून घेऊया. आपली ही साधी करंजी आहे, त्यामुळे अशी थोडी पातळ पारी लाटून त्यामध्ये आपण सारण भरणार आहोत. साधारण 1 ते 1.25 चमचा बसतं पोहे खाण्याचा चमचा सारण त्याच्यात दाबून भरायचं, म्हणजे ते खुळखुळ्यासारखी होत नाही करंजी. आणि बाजूला आठवणीने त्याला दुधाचा हात लावायचा, म्हणजे किनारीला, कारण जनरली अशा करंज्या फुटतात नाही तर तेलामध्ये. दोन्ही बाजूनी आपण व्यवस्थित ते पॅक करून घेऊ. एक तर तुम्ही मुरड घाला किंवा चमच्याच्या साहाय्याने बंद केलं तरी चालेल, किंवा कातण्याने कापून घ्यायचं, जे तुम्हाला आवडत असेल त्याप्रमाणे. फक्त तोंड जी आहे ती व्यवस्थित दाबून घ्यायची त्याची. तर मी इथे कातण्यानेच कापती आहे. करंज्यांचं काम हे खूप किचकट असतं, म्हणजे वेळखाऊ प्रकार येतो, कारण त्याचे बाजूचे पदर सारखे निघत असतात, परत आपण गोळी बनवतो त्याची, त्याच्यामुळे करंजी खायला खूप छान लागते, पण ती करायला तशी खूप कठीण होते, कारण त्याचं कामच खूप आहे.
याच पद्धतीने आपण सगळ्या करंज्या करून घेऊया. आपण आता ह्या करंज्या तळून घेऊया. करंजीसाठी जे तेल आहे ना ते एकदम कोंबट ठेवायचं पहिले, खूप गरम करायचं नाही आणि हळूहळू मीडियमवरती आणायचा गॅस. आणि छोट्या चमच्यानी किंवा काट्यानी वगैरे तुम्ही उलटू शकता, कारण झारा एकदम लागतो. हे तुम्हाला जसं जमत असेल त्याप्रमाणे, पण छोट्या चमच्यानी फार पटापट उलटल्या जातात त्या. इथे आपण आता तांबूस रंगावरती तळून घेतल्यात. तर आपण काढून घेऊया एक एक करून. पण याच पद्धतीने सगळ्या करंज्या तळून घेतलेल्या आहेत.